स्वागत आहे मित्रांनो तुमचा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण आलो शिरसाळा मारुतीला. बघू शकता हे मंदिर वापस. आता इथं पायगी घेऊ, मग मंदिरात जाऊ. आज गर्दी नाही आहे.
किती वाजले? जय श्रीराम. जागा आहे काय? हा.
लय गर्दी होती तिथं, इथं लाईनी लागतात. हनुमान जयंतीत.
हनुमान जयंतीला शनिवारी मंगळवारी गर्दीच असते.
मग इकडे
आज तरी खुल्ला आहे जास्त.
असं आरवाडी काही गर्दी नाही.
हां, कोणत्या वारी?
आरवाडी.
आरवाडी.
जय श्रीराम.
बघू शकता श्री हनुमान मंदिर शिरसाळा. पोचलो आपण आपले भगवानच्या जवळ.
त्याला सुट्टे पैसे आले आता.
होऊ शकता.
देवाचे दर्शनाला टाकून द्यायचे.
दर्शन करून घ्या तुम्ही. मला जवळून दाखवतो. हां.
श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
वरचं काय सीन होतं?
वरती राहतच नाही तिथं मंदिराचं कळस.
हां, दर्शन करून घ्या गाईस तुम्ही पण.
तिथं लय दार बांधाय, पण ते ठेवत नाही तो मंदिर हनुमान.
आता काही
आहेत ना त्याला सुट्टे पैसे असतील तर.
काय आहे का तिथे?
हनुमानजीची पूजा हे करते आहे.
नारळ आहे तिथं असतो.
मग ठेवा ना.
हम्म? नारळ तिथे ठेवायचं? नारळ आहे तिथे ठेवलं मग. देवाला प्रार्थना आपण कोण न देताना आपण सगळं.
आणि दर्शन करून घ्या तुम्ही.
नाही रे बाबा, बिलकुल आम्ही पण फेऱ्या मारणं पडून रे. तिकडूनच चल.
कुठून?
तिकडूनच नाही येत हे आहे, पण इथं उडी मारणं पडते रिकामं.
उंच उडी मारा.
उंच उडी.
असं नारळ पण
नारळ नारळ कुठं फोडणं?
काय माहिती.
नारळ कुठं फोडलं?
फोडणं फोडणं.
यांनी पडलं.
नारळ फोडत इकडे इकडे हे इकडे समोर फोडा ना.
इकडे.
या इथं आहे बघा, तिथं असतं बी ना ते हे काढायला. हे इथं फोडत असतं बघ नारळ.
इथे
इथे फोडता नाही तर हे इथं कुठं तरी हे आहे,
दगड.
काय दगडाचंच काय कुठं पडून टाका.
दगड आहे, फोडता खाली फोडता घालतो.
पहिले होतं पण
आता महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊ.
अरे तू बघ कसा बोला मस्त हा?
हा.
हा,
तू महादेव होणार आहे.
अरे हा.
महादेव मंदिर. काय काय दिसते? मध्ये दर्शन करून घ्या तुम्ही बिबटे. हे आता शनी मंदिर आहे. आता याच्यात मम्मी नाही जाऊ शकत, आपण जाऊ शकतो. ओके, इथं डायरेक्ट नाही बघायचं, खाली डायरेक्ट करून घेऊ. आता हे श्रीराम मंदिर. मी पहिले तुम्हाला दर्शन करून घेऊन राहिलो, मग मी माझं करणार.
चल. आता आपल्याला जायचं आहे गणेश मंदिरामध्ये. हा बघा गणेश मंदिर गेले खाली. आता झाले का मंदिर? चला चला बघून घ्या हनुमान मंदिर.
लगेच आलायस.
चला इथं एकदा पडून घेऊ आणि इथं एकदा. आम्ही इथं दर्शन करत होतो आणि पप्पा तिथं डायरेक्ट चपला बी घालून राहिले.
हो, पटकन जायचं.
पटकन जायचं म्हणून. आता हा ब्लॉग जरा लंबा बी बनवू शकतो, नाही तर छोटा बी बनवू शकतो, जसा बनेल तसा बघून घ्या. आता शिरसाळ्याचं दर्शन झालं आहे, आता आपल्याला जामनेरला जायचं आहे. मग जामनेरवरून जर काम पुरं झालं जामनेरचं तर मग त्याच्यानंतर बुलढाण्याला जायचं आहे, नाही तर पेठावरला जायचं.
बुलढाणा नाही भेटायला.
मग
बुलढाणाला जायचं.
बाप्पा आता बोलत आहे. हां, तर बुलढाण्याला जायचं म्हणजे तर चला. हे आहे आपली चप्पल, ती आहे आपली रिक्षा. चपला घालून घ्या. चला मग गाईज, आता भेटू मग नंतर.
तर आता गाईज आपण आलो आहे क्रीडा संकुलांच्या इथं, बघू शकता.
पाय गळा गेलाय. ऐ तिकडे पाय. मासा गोळा फेकत आहे, मासा गोळा फेकत आहे.
आता मावसा गोळा फेकताय की तिथं दिसतंय का?
पाहू नका, पाहू नका.
काय
हां, हे मावसा दिसताय, हे मावसा आहे इथं. बघू, मावसा दिसताच आहे. आणि इथं यांची झाली आहे स्ट्रेचिंग. जे नाही ओळखताय यांना ओळखून घ्या. हे बाळामावशी आहे, हे कुटुंबामावशी आहे आणि पूनम आहे. ये
आम्ही गोळ्याची स्ट्रेचिंग करत आहे. यांनी काय होतं, हात जरा मोकळे
गोळा वर्कआउट.
हा
होतात आणि गोळा फेकायला जरा फ्री होतात.
हा
अरे बापरे, एवढी मोठी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
जेवढा तुम्ही हाताचा व्यायाम करसाल ना तेवढं तुम्हाला गोळा सोपा जाईल.
गोळा आउटअप जाईन पण आमचं जात नाही.
जास्त हसू नका. तिकडे आमचे काय म्हणतात ते ट्रेनर आहे,
ब्रदर ट्रेनर.
ते आता थोड्या
ट्रेनरनं पाहिलं तर
आमच्या
वेळाने येतील
बोलले का बरं?
ट्रेनरचं नाव आहे
आणि आमचा गोळा फेकतील.
ते उभा आहे माती
आज आमचा जीव जाणार आहे गोळा फेकून, कारण की आउट ऑफ फेकायला सांगितलं आहे ना, आउट ऑफ आमच्याकडून होत
अरे
माती
नाहीये.
चंडू चंडू
आणि बघू शकता इथं बाजूचा व्ह्यू.
चांगला काय म्हणतात फ्लोटिंग व्ह्यू आहे हा, खूप छान.
लय वर चालला बाबा, जास्त वर चालला.
अच्छा.
इथे टेकड्या आहे, त्या टेकड्या मारायला जात असतात ग्राउंडवाले, प्रॅक्टिसवाले.
मारेल जात
तुम्हाला मी उद्या दाखवीनच, कारण मी उद्या तिथंच पप्पासोबत जाऊन फिरून येऊ.
पप्पासोबत नाही, आम्ही येऊ ना सकाळी, आमच्यासोबतच जा.
हो, सकाळी सकाळी.
मामाने उद्या लवकरच चांगला आहे.
हो सकाळी हे आजच पाहायला मिळालं.
जोश एकदम फेक दो.
हा
तुला आज कशी
हाँ, हंसना नहीं पड़ता. <laughs>
माझी स्टेप. हा हसायचं नाही
हाँ, ओके ओके ओके.
हे फेकलं विचार करू आम्ही हसू की नाही तो.
मस्त मस्त वा
वाह वाह, तालिया.
ये
<laughs>
मी पाव कशी लागते.
12चाच आहे तो, है ना?
12 नाही.
सगळ्यापेक्षा चांगली
आता हे पूनम फेकते आहे.
आहे तोच 12.
12च गेला.
आम्हाला अजून प्रॅक्टिस करावं लागतं. 29 तारखेला ग्राउंड आहे, बुलढाणा पोलीस भरती.
अरे बापरे,
पण 15चा काही होऊन नाही राहिला अजून गोळा, तरी प्रॅक्टिस चालू आहे.
होईन होईन.
<laughs> हे आउट ऑफ आले मॅडम आहे.
नाही रे, आम्ही बॅग चालू सकाळपासून, आता काय कालपासून.
नाही नाही, हे जाईन आज समोर.
ह्या मॅडम पहिल्यापासून प्रॅक्टिस करता.
का झूट बोलता रे?
ते लागते
मग काय, मग काय तवा कोण करत होता पहिले?
हा मग शांत गोष्टी बापा.
मा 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 मग करत होता ना.
हा, मावसाला बोलावं लागतं पहिले तर, मग जोरात जाते तो.
तिच्या हसबंडला बोलवायला लागतं. हसबंडला बोलवलं की गोडा आउट ऑफ no tension.
<laughs> Bhaskar मावसा यांचे हस्बंड आहे, माहितीच आहे, फॉरेस्ट ऑफिसर.
हो, फॉरेस्ट ऑफिसर. काही दिवसांनी हा बनणार आहे पोलीस कॉन्स्टेबल.
अर
माझ्या बराबरीलाच गेला.
एवढा समोर गेला एवढा.
हा आहे गुड्डू मावशीचा आणि तो आहे बाळा मावशीचा.
आपण 12 आहे ना.
<laughs> तरी तर 12 मार्काचा होता तरी.
अरे प्लीज आमच्यासाठी प्रेयर करा.
हा,
आम्ही
कॉमेंट सेक्शन मध्ये काय लिहा, काय लिहा
Keep it up, keep it up,
नाही, बस
की
एवढंच लिहा.
प्रेयर करा, आम्हाला सपोर्ट करा.
हा प्रेयर करा.
आणि या भरतीत शक्यतो जमलं पाहिजे.
आमचा व्लॉग पहा पहिले तर.
तशी तर आमची प्रॅक्टिस सुरू आहे, पण काही सांगता नाही येत ना टायमावर काय होईल, बघू आता.
सही है, सही है.
हो, स्टँडिंग कुठे सांगितलं?
ते हो, स्टँडिंगच घ्यायचंय.
स्टेप घे रे ब्लॉक.
जोरात पाहतो.
अभी गुड्डू मौसी बहुत जोर में ये अभी गोला डायरेक्ट आउट ऑफ के बाहर जाता.
उनको हसाव मत प्लीज.
सॉरी सॉरी, अरे तेवढाच आहे पण
एवढा सेम. स्टँडिंग टाकायचं काय?
कधी वाढीन का माझा गोळा?
वाढीन ना.
स्टँडिंग टाकू काय? वाढलाच ना का बाई?
वाढला
स्टँडिंग टाक.
पहिले पेक्षा वाढला की?
नाही, एवढाच आहे, 12 आहे. बड्डे मनवला आणि केकचं टप्पर फेकून दिलं तिथं आणि चालले गेले ते.
अगं, हे तिथे का?
<laughs>
केकही नाही दिला.
वाढला वाढला.
वाढलाय.
पडला.
स्टँडिंग ना.
चलो अब मौसी फेकती.
मुंडके सांभाळा बाबा आपली, मुंडकेत पडीन एखादा.
कॉपी पेस्ट करू शकता ही टेक्निक. बघू शकता, या बघा मागच्या वेळेस पेक्षा <laughs> आलं ना, पण आलं ते मेन आहे.
समोर आला का? दोन बोट आले समोर आला नाही. अरे थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात ना, थोडं थोडं
ते तिचे जर हजबंड असते ना तर दगडाचे पार असतो तो गोळा.
पुढे गेलं.
<laughs>
मला काही माझ्या हजबंडचा काही फरक काही पडला नाही. स्टँडिंग मग स्टँडिंग जातच नाही जरा.
काय करा प्रयत्न करा. पुढे बेटा मोठे कोणाला कुठे माझी मामा वासाना.
बस असा लवकर आहे. मावसाचा गोळा बघू आता.
हे प्लॉटिंग आहे सर्व, हे ग्राउंड नाही आहे.
तो फ्लॅट मला खूप आवडलेला आहे कॉर्नरवाला.
आणि हा
मावशीचा प्लॅन चालू आहे वाटतं घेण्याचा.
तो हा चालू आहे.
तो प्लॉट सिलेक्ट केलाय त्यांनी
हो का, खरंच म्हणती का?
चल
घ्यायसाठी.
अरे मावसा आले,
गोळा आणलाय मावसानी 7 किलोचा,
फिरपा नको, फेकू फिरू नको.
तो फेकून पाहा लागेल.
मावसा आले आता डायरेक्ट आपला इथं चेअर करायला त्यांच्या वाईफला.
आज आम्ही मुलांचा गोळा फेकून पाहणार आहे. त्यांनी जर
हा.
असं कसं
हातामध्ये जर थोडासा जोर येतो म्हणतात.
करणार 10चा आहे का?
10चा कंप्लीट आहे. हे 10-12 वालेच आहे बाकीचे.
जाऊ दे, आपण एक राहुल लक्ष्मी ना आउट ऑफ राहुल.
राहुल फेकलेच 10-12 वालेच आहे.
नाही का? त्याचा पाय दुखू राहिला का? तुम्ही किती टाकला?
हे बघू शकता.
10चा गोळा ना.
हा 7 किलो 200चा आहे. 7,200चा गोळा आहे हा.
तर मावशीने आणि बहिणीने रनिंग स्टार्ट केले. चला चला. आणि ते मावसा रनिंग करताय.
कुठे टाकले? तिथंच आहे, तिथंच आहे, तिथंच आहे. भागो मावसा भागो.
तुम भागो.
अरे ये गोळा खालू काय ना.
अच्छा. तर गाईज आपण आता इथं पहाडांवर आलेलो आहे.
हाय.
<laughs> हे मावसा आणि बघू शकता आपण इथं डायरेक्ट कोपऱ्यावर आहे उभे.
आम्ही आनंद घेत आहे थंड हवेचा. 5 वाजताचा सुमाराचा वेळ झालेला आहे आणि आता सायंकाळचा वेळ झालेला आहे आणि आम्हाला असं वाटते की आता शक्यतोवर अस्वल आणि वाघांचा पण इकडे भीती वाटत आहे येण्याची.
<laughs>
तरी आमचा जाण्याचा प्रयत्न सुरू आहे. इथून लवकरात लवकर निघावं असं आम्हाला वाटते. <laughs> चला,
चला मग.
रात्रीचा वेळ झालेला आहे.
चला मग गाईज तुम्हाला नंतर नाही भेटू.